मी सुजाता निचिते मुरबाड इथून बोलत आहे ज्योती पवार आशिनी पवार मॅडम आणि जानवी पवार मॅडम कोमल पवार मॅडम यांच्या थ्रू खाली मी आरोग्य एक सल्लागार म्हणून काम करत आहे तर आपण या मुलाला हे अमृत ज्यूस आपण दिलं होतं बघा आणि पंधरा दिवसापूर्वी एक बॉटल त्यांना दिली होती आणि त्यांना काय रिझल्ट आलेला आहे तो आपण त्यांच्या तोंडामधूनच ऐकूया बोल मला मला जे पण ते कमी झालं त्यामुळे मी चालू शक शकलो हे औषध घेतलं तर तुला कसं वाटलं तुला बरं वाटलं हे औषध घेतल्यामुळे बरं ते वाटलं मला चालून दाखव बघू थोडासा हो फिर माझ्या मग तू पूर्ण आता कंटिन्यू तीन महिने घेणार ना ये ठीक आहे त्याचे मामा आपल्याला सांगतील त्याच्याबद्दल बोला मी ज्यूस औषध अमृत घेतल्यापासून हा माझा भासा आहे आणि आम्ही त्याला एक पंधरा दिवसापूर्वीच त्याला अमृत ज्यूसची बॉटल घेतली आणि त्याला म्हणजे पूर्ण त्याला शरीर एकदम एकदम झालेला होता त्यात हात बी एकदम त्याचे आणि त्याला अजिबात चालत नाही त्याच्यानिशा जायच्या आणि आंब्रूजूस घेतल्यापासून त्याच्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे आणि आम्ही पुढं आणखी त्याची ट्रीटमेंट अमृतजूस साठी चालू ठेवणार आणि त्याला चांगला चालण्याचा आम्ही प्रयत्न करणार किती दवाखाने केले आम्ही खूप दवाखाने केले भरपूर पैसा केला या पूर्ण हॉस्पिटल आम्ही त्याच्या टेस्ट केल्या परत दोन एम आर आय झाले दोन एम आर आय झाले दोन सिटी स्कॅन झाले परत आपले एक्स रे पण झाले आणि भरपूर आम्ही त्याचा खर्च केला आणि एवढा मोठा हॉस्पिटल असून या वाड्याचा हॉस्पिटल लहान मुलांसाठी खास त्याचं सुद्धा आम्हाला काहीच सापडलं नाही आणि अमृत ज्यूस मध्ये आम्हाला एवढा फरक पडला पहिल्याच बाटलीमध्ये तर आम्ही खरोखर आम्ही त्या अमृत ज्यूस यासाठी आम्ही खरोखर चांगला प्रतिसाद दिला बघा तर आपण त्यांना अमृत ज्यूस आणि ऑइल पेन ऑइल म्हणून त्यांना दिलं होतं तर आता त्यांना दुसरी वाटप चालू करणार आहे त्याच्यानंतर आपण त्याचा रिझल्ट बघणार आहे Uh, thank you.